नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महत्त्वाची बातमी. देशातील विविध धार्मिक स्थळांप्रमाणे बोधगया येथील महाबोधी विहाराचे व्यवस्थापन बौद्ध अनुयायांकडे द्या. छायाताई बांगर, नांदुरा. दिनांक 5 मार्च रोजी आपल्या देशातील हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख व ईसाई इत्यादी धर्माच्या धार्मिक स्थळांमध्ये मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च व गिरजाघर यांचे व्यवस्थापन त्या धर्माच्या अनुयायांकडे आहे. त्याप्रमाणे बोधगया येथील महाबोधी विहाराचे व्यवस्थापन बौद्ध धम्मी अनुयायांकडे द्या, असे स्पष्ट प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्ष छायाताई बांगर यांनी केले. त्या बोधगया येथील महाबोधी विहार महंतांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्ध धर्मियांच्या स्वाधीन करण्याकरिता सुरू असलेल्या लढ्याला सक्रिय पाठिंबा देण्यासाठी महामहिम राष्ट्रपती यांना तहसीलदार नांदुरा यांच्यामार्फत दिनांक 5 मार्चला निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थितांना संबोधित करताना त्या बोलत होत्या. या आंदोलनाला जगातील महासत्ता असलेल्या अमेरिका, चीन, जापान, जर्मनी, थायलंड या देशांनी आंदोलनाला पाठिंबा दिला असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या निवेदनावर भंते संघपाल, भंते धम्मरत्न, भारतीय बौद्ध महासभेचे तालुकाध्यक्ष दिलीप मेढे, कोषाध्यक्ष निरंजन तायडे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अजाबराव वाघोदे, भगवान इंगळे, श्रीकृष्ण इंगळे, अनिल जवरे, मिलिंद जाधव, राष्ट्राला सपकाळ, संघपाल नरवाडे, निंबाजी वाकोडे, अशोक इंगळे, गणेश डांगर, जानराव हेलोडे, रमेश जाधव, अशोक तायडे, बुद्धभूषण वानखडे, संजय कठाळे, ॲड. नीता सोनोने, शकुंतला इंगळे, रेखाताई नितोने व शोभा इंगळे यांच्यासह 45 लोकांच्या सह्या आहेत.
हे विश्वातील धरोहर धर आहे, हे बौद्धांच्या ताब्यामध्ये पाहिजे आहे. संविधान, आपलं संविधान जे लागू झालेलं आहे ते 1949 पासून संविधान आपल्या देशामध्ये लागू झालेलं आहे आणि त्या संविधानानुसार सर्व कायदे आणि आपला हा देशाचा कारभार चालू आहे. आणि हा जो ॲक्ट आहे, टेम्पल ॲक्ट जो आहे, तो 1949चा आहे, हे या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे आहे. जर हिंदूंचे मंदिरं जर हिंदूंच्या ताब्यात आहे, सिखांचे गुरुद्वार जर सिखांच्या ताब्यात मध्ये आहे आणि जे पारशी त्यांच्या ताब्यामध्ये आहे आणि येशू ख्रिस्तांचं जे आहे चर्च जे आहे तेही त्यांच्या लोकांच्या ताब्यात आहे. मग आमचं हे जर बौद्धांचं हे पवित्र असं तीर्थस्थळ आहे महाबोधी विहार, की ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर तीच जागा त्या ठिकाणी ते विश्वातलं असं धरोधर आहे आणि मग ते बौद्धांच्या ताब्यात का नाही आहे आणि ते बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. आणि ह्या आंदोलनामध्ये जगातले अनेक देश सहभागी झालेले आहेत. अमेरिकेसारखा महासत्ताधीश असा देश आहे तो सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. चीन आहे, जपान आहे, थायलंड आहे, कंबोडिया आहे, ब्रह्मदेश आहे, असे सर्व देश देशातील जे.